नमस्कार, लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, लाईव्हला जॉईन व्हा, पटापट कमेंट करा. हॅलो फ्रेंड्स, चला लाईव्हला जॉईन करा, पटापट कमेंट करा. चला, 2-3 दिवस झालं काय लाईव्ह आलेच नव्हते मी. दत्ता चौधरी यांनी हॅलो म्हटले. हॅलो हॅलो, नमस्कार. हॅलो मोनाली बसरेश, हॅलो हॅलो, नमस्कार. शंकर नमस्कार नमस्कार, हाय. कशा आहात फ्रेंड्स? लाईव्हला जॉईन केल्याबद्दल सर्वांना शुभेच्छा, सर्वांचा आभार. कशा आहेत? नमस्कार.
तुमसे मराठीमध्ये कमेंट करा पटापट. लाईव्हला मराठीमध्ये कमेंट करा. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांचं बी मनापासून धन्यवाद. मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो फ्रेंड्स, मराठीमध्ये कमेंट करा, लाईव्ह करा आणि कोणीही अशी कमेंट करू नका ज्याने मी आता परत लाईव्ह बंद करल. छानशी कमेंट करा. मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो चौधरीजी, मराठीमध्ये कमेंट करा. नमस्कार, लाईक करा, पटापट कमेंट करा. त्याला लाईव्ह लाईव्ह पटापट जे लाईव्ह पाहतात त्यांना नमस्कार, मनापासून आभार. पटापट लाईव्हला जॉईन करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मराठीमध्ये कमेंट करा पटापट. कशा आहात फ्रेंड्स? मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो, मराठीमध्ये कमेंट करा पटापट. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे लाईव्ह पाहतात त्यांना नमस्कार. काय झाले, मी आता 3-4 दिवस लाईव्हच नाही चालू केला. काय काय आहेत ना, खूप कमेंट असे काय पण करतात, व्हिडिओ कॉल करतात, त्यामुळे मला लाईव्ह नकोच वाटतंय आता. आता म्हणलं चला, 3-4 दिवस झालं लाईव्ह नाही केलेला, त्यामुळे आत्ता जरा करावं म्हणलं लाईव्ह. परत असं कोणी व्हिडिओ कॉल वगैरे केलं तर मी यूट्यूब चॅनलच बंद करणार आहे. हॅलो फ्रेंड, चला लाईव्हला पटापट कमेंट करा, लाईक करा.
दत्ता चौधरी, बरे आहेत, बरे बरे आहोत का? बरे आहोत, बरे आहोत. तुम्ही बरे आहेत का? व्हॉइस कॉल, व्हिडिओ कॉल करू नये. काय बोलायचं ते लाईव्हवर बोलणे. बरे आहोत का? हॅलो, लाईव्ह, नवीन लाईव्ह. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
हॅलो, कशी आहेस भक्ती? हॅलो, पटापट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. हॅलो, नमस्कार. भक्ती डमडरे. हॅलो, चला कमेंट करा पटापट, लाईक करा मराठीमध्ये. चला, नवीन असतील त्यांचे मनापासून धन्यवाद. नमस्कार. हॅलो फ्रेंड्स, चला पटापट कमेंट करा, लाईक करा, मराठीमध्ये शेअर करा. चला कमेंट करा पटापट, लाईक करा.
जे नवीन असतील त्यांना नमस्कार. हॅलो, चला पटापटा कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.
काय करती? मम्मा.
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. सॉरी बरं का, ती थोडीशी छोटीशी नात आली होती, त्यामुळं लाईव्ह जरा म्यूट केला होता. हॅलो.